करायचं नाही साहेब सगळ्यांना जय महाराष्ट्र घालतील या ठिकाणी जोरदार घोषणा द्यायची आपल्या शिव जन्मभूमी मध्ये या ठिकाणी शिवसेनेचं लालक नेतृत्व अवघ्या शेतकऱ्यांचा खरा बुलंद आवाज महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आपल्या सर्वांच्या भेटीसाठी आज खऱ्या अर्थानं एकनाथजी शिंदे साहेबांचा आपल्या छत्रपती सा शिवाजी महाराजांच्या आदर्श शिवजन्मभूमी म्हणजे सहर्ष स्वागत आहे सहर्ष स्वागत कुणीही गडबड गुंडळ करू नका या ठिकाणी साहेब सर्वांना जय महाराष्ट्र घालतील

ના ને ઇત તો બાબા ને ને સાહેબ એ એ એ સાહેબ આઈ તો આઈ ના બાબા દાદા બાબા દાદા नेतृत्व आणि आपल्या सर्वांना आवडणारे खऱ्याचे खरे मुख्यमंत्री म्हणून आम्ही ज्यांना पाहिलं त्या महाराष्ट्राचा बुलंद आवाज एकनाथजी शिंदे साहेब आपल्या सावरगावच्या नगरीमध्ये आले आहेत मी सर्व आलेल्या शिवसेना परिवारातील शिवसैनिक शिवसैनिकातील त्याच पद्धतीने सर्वच कार्यकर्ते असतील परिवाराच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या या लाडक्या आणि शिवजन्मभूमीमध्ये साहेब मनापासून या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे आणि या ठिकाणी शिवसेनेचा जीवन जय महाराष्ट्र आपली सर्व शिवसैनिक आपल्याला घालत आहे जय महाराष्ट्र